तर नमस्कार मित्रांनो, 2 दिवस झाला आहे आपण व्हिडिओ टाकला नाही, तर फायनली आज आपण खतरनाक असा व्हिडिओ टाकलेला आहे, गणपती बाप्पा स्पेशल व्हिडिओ. आणि गणपती बाप्पाचे आपण खूप सारे व्हिडिओ पण केलेले आहेत, पण गणपती बाप्पा मंडळासाठी एकदम खतरनाक आजचा व्हिडिओ असा बनवलेला आहे. कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि जराशी जरी तुम्हाला आजचा जे काही व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून टाकायचं आहे. चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे काहीतरी एकदम जबरदस्त video editing शिकवत असते. आणि मी थोडंसं बाहेर आहे, त्यामुळे जराशी तुम्हाला पाणी चालू आहे, पाऊस चालू आहे, तर थोडासा आवाज येईल, काही विषय नाही, ते समजून घ्या सगळं जे काही. आणि राहिला विषय जर मटेरियलचा, तर सर्व मटेरियलचे जे काही लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, पण त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं. ते पासवर्ड तुम्हाला 2 स्टेपमध्ये कोटअपमध्ये दिसू शकतो. तर चला लगेच आपण आजचा जे काही व्हिडिओ एडिट करायला सुरुवात करू. त्याआधी तुमच्याकडे alight motion असेल तर आपल्या टेलिग्रामला आपण पिन करून ठेवलेला आहे, तर तिथून तुम्ही जे काही alight motion घेऊ शकता. तर सर्वात आधी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला जे काही alight motion आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे. जे काय बीट मार्क प्रिसेटचे जे काय लिंक दिले आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता याच्यात मी ऑलरेडी तुम्हाला ॲड करून दिलेलं आहे. फक्त आता तुम्हाला काय करायचं आहे, यात म्हणजे एकदम खालची जे काही टेक्स्ट आहे आपली त्यावरती क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, जे काय तुमचा चौक असेल ते चौक इथं लिहायचं आहे, म्हणजे तुमच्या कोणत्या चौकात आपला बाप्पा आपला बसतो आहे तिथला चौकाचं नाव इथं लिहायचं आहे आणि वरील राईटवरती क्लिक करून टाकायचं आहे. आता इथं काय करायचं आहे, श्री गणेश आहे ते इथं काय करायचं आहे, आता तुमच्या मंडळाचं इथं नाव लिहायचं आहे आणि वरील राईटवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर एवढं काम केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आता 19.19च्या बीटला यायचं आहे, 19.19च्या, आणि त्यानंतर परत त्याच्यामध्ये क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, जे काय तुमचे बाप्पाचे फोटो असतील ते ॲड करायचे आणि पुढच्या बीटला जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. जशा प्रकारे मी करत आहे मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही काय करायचं, सर्व जे की फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचे. आणि ही एकदम सोपी स्टेप आहे, कारण तुम्ही रोजचे एडिटर म्हणणार तर मित्रांनो तुम्हाला इतकं तर माहीतच असेल. तर मटेरियलमध्ये मी काहीसे तुम्हाला बाप्पाचे फोटो पण दिलेले आहेत आणि इथं तुम्ही तुमच्या जे काही गणपती बाप्पाचे फोटो ॲड करू शकता, काय विषय नाही. जशा प्रकारे मी फोटो ॲड करत आहे तशा प्रकारे काय करायचं आहे, तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आणि कोण पण या व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर मित्रांनो काची वाट बघत असत यार, एक लाईक करून टाका, चॅनलवर नवीन आला असेल सबस्क्राईब वगैरे करून घ्या.
तर मी काय करतो मित्रांनो, सर्व जे की इथून फोटो ॲड करून घेतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचं आहे ते मी सांगतो. तर सर्वात आधी मी काय करतो, जे काही आपले गणपती बाप्पाचे फोटो आहेत ते सर्व मी फोटो ॲड करून घेतो आणि त्याच्या पुढची जी स्टेप तुम्हाला मोरे सांगतो. तर मित्रांनो बघू शकता आपण जे की शेवटपर्यंत आपण फोटो ॲड केलेले आहे. तर फोटो ॲड केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला काय करायचं आहे, डबल एकदा 19.19च्या बीटला यायचं आहे, परत आशीर्वाद क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून मी तुम्हाला शॅडो देईल, ते शॅडो ॲड करा. इथून मोहान राशीच्या याच्यात जायचं आहे आणि शॅडोला काय करायचं अशा प्रकारे खालती लावून घ्यायचं आहे. मटेरियलमध्ये मी दिलेला आहे शॅडो, काय विषय नाही, शॅडो ॲड करायचे आणि त्यानंतर डबल एकदा पलकच्या आशीर्वाद क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, डबल एकदा आपल्या आतुरता गणपती बाप्पाचे जे काही मी PNG बनवून दिलेले आहे ऑलरेडी तुम्हाला ते ॲड करायचे आणि या PNGला पण काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला याच्यात शेकी पेट अप्लाय करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि मी जे काय शेकी पेट दिलं आहे ते इथून ओपन करायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे का पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. पहिल्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला पुन्हा एकदा आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, डबल एकदा 19.19च्या बीटला जायचं आहे आणि यातून जे काय पुढचे दोन फोटो आहेत तर त्या दोन्ही पण बारीक बारीक फोटोला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. आता या दोन्ही फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, एक माझा मोठा फोटो थोडासा येईल तर त्याला सोडून द्या आणि डबल एकदा दोन फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर पहिला आणि हे दुसरा झालेला आहे आणि डबल एकदा एक माझा फोटो सोडून द्यायचा आहे आणि डबल एकदा त्याच्या पुढचे जे काय दोन फोटो येईल डबल त्या दोन फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि डबल एकदा एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याच्या पुढचे दोन फोटो येतील त्याला एक डबल आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. जशा प्रकारे मी पेस्ट करत आहे मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही पण तुमचे जे काही फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि दोन फोटोला हा इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे. शेवटपर्यंत करत जायचं आहे हे स्टेप. एवढी स्टेप केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल एकदा शेकी पेटला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर डबल एकदा आता आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला काय करायचं आहे, 20.9च्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं, डबल मध्ये दोन फोटो सोडून द्यायचे आणि त्याच्या पुढचा एक फोटो येईल त्याला पेस्ट करायचा आहे. डबल मध्ये दोन बारीक फोटो सोडून द्या आणि डबल त्याच्या जे का पुढचा फोटो येईल त्याला एक हा डबल एक पेस्ट करून घ्यायचा आहे आणि डबल दोन फोटो सोडून द्यायचे आहेत. डबल त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे. आता हे पण स्टेप तुम्हाला समजलीच असेल. एक फोटो सोडून म्हणजे दोन फोटो सोडून द्यायचे आहे आणि एका फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल दोन फोटो सोडून द्यायचे आहे आणि एका फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल दोन फोटो सोडून द्यायचा आहे, डबल या फोटोला आपला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता हे स्टेप तुम्ही फॉलो करा, शेवटपर्यंत जा. दोन फोटो सोडून दोन फोटो सोडून हा इफेक्ट पेस्ट करत राहायचा आहे आणि त्यानंतर या व्हिडिओच्या स्टार्टिंग राहायचं आहे. पुन्हा एकदा परत आशेवरती क्लिक करायचं आहे, पुन्हा एकदा मीडियामध्ये जायचं आहे. मी मटेरियलमध्ये एक तुम्हाला बॉर्डर दिली असेल ते बॉर्डर ॲड करायची आहे. मोहाट राशी जायचं आहे तर 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याला थोडं अशा प्रकारे झूम करायचं आहे आणि डबल एकदा इथून बॅक येऊन ब्रँडिंग त्याच्यात जायचं आहे, इथून लायटिंग याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. आता जे काही बॉर्डर आपण आता ॲड केली आहे या बॉर्डरला काय करायचं आहे, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, सेटिंगच्या बाजूला शेअरचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, आपला सॉरी आता दुसरंच क्लिक होत आहे, सेटिंगच्या बाजूला शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली स्पोर्टचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक केल्यानंतर आजचा जे काय व्हिडिओ आहे ते स्पोर्टला चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकाच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगून जा. तर काय विषय नाही, मग भेटू एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका.